छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर गेल्या महिन्याभरापासूनच सुरू असणाऱ्या आरोपांच्या फैरी काही संपत नाहीयेत. सुरुवातीला त्यांच्यावर विट्स हॉटेल खरेदी प्रकरणी आरोप झाले. त्याच दरम्यान त्यांचा मुलगा सिद्धांत यांच्यावर सुद्धा महिलेने आरोप केले. त्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिरसाटांना धारेवर धरलं होतं. तर दुसऱ्या बाजूने माजी खासदार imtiaz jaleel यांनी सुद्धा त्यांच्यावर 3 ते 4 प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगचे आरोप केलेत. त्यामुळे sanjay shirsat हे अडचणीत आले होते. एरवी बिनधास्तपणे माध्यमांना प्रतिक्रिया देणारे शिरसाट आरोपानंतर माध्यमांसमोर सावधपणे बोलताना दिसले. पण सध्या स्थितीत पाहिलं तर शिरसाटांनी आता Damage Control केल्याचं दिसतंय. पण ते कसं? शिरसाट कशा प्रकारे Damage Control करतायत, त्यांची राजनीती काय दिसते? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. आता मंत्री sanjay shirsat हे Damage Control करायला लागलेत असं म्हणण्यासाठी आपल्याला काही घटना बघाव्या लागतील. पहिली घटना म्हणजे जलीलांवर ॲट्रॉसिटी दाखल करून दलित समाज आपल्या मागे उभे करण्याचा प्रयत्न. माजी खासदार imtiaz jaleel यांनी मंत्री sanjay shirsat यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेत मनी लॉन्ड्रिंगचा आरोप केला होता. जलील यांनी म्हटलं होतं की संजय शिरसाटांनी आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करून शेंद्रा MIDC भागात ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित जमीन बेकायदेशीररित्या आपल्या मुलाच्या कंपनीच्या नावावर करून घेतली आहे. तसंच जालना रोडवरील मोक्याच्या जागी असणारा फ्लॅट हा बाजारभावापेक्षा कमी भावात आपल्या मुलाच्या आणि पत्नीच्या नावावर केलाय. तर शहाजापूर MIDC भागातील विविध गटात आपल्या मुलाच्या नावावर 14 एकर गायरान जमीन करून घेतली आहे असा आरोप जलील यांनी केला होता. पण या आरोपादरम्यान त्यांनी एक शब्द वापरला आणि ती संधी मंत्री संजय शिरसाटांनी साधली. imtiaz jaleel यांनी आरोप करताना दलित या शब्दाऐवजी हरिजन हा शब्द वापरला. त्यामुळे संजय शिरसाटांच्या समर्थकांनी imtiaz jaleel यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक पोलीस स्थानकात ॲट्रॉसिटी अंतर्गत तक्रार देऊन गुन्हा दाखल करून घेतलाय. गुन्हा दाखल करणाऱ्यांमध्ये एकेकाळी संभाजीनगर MIM चे नेते आणि imtiaz jaleel यांचे निकटवर्तीय असणारे अरुण बोर्डे सुद्धा उपस्थित होते. संजय शिरसाटांनी त्यांच्या माध्यमातून जलील यांच्या हरिजन शब्दाला अधोरेखित केलं आणि त्यांना दलित विरोधी दाखवण्याचं काम केलंय. त्यामुळे संभाजीनगरमध्ये जो दलित समाज जलीलांच्या पाठीमागे होता त्याला शिरसाटांबद्दल सहानुभूती निर्माण झाली आहे. तसंच ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून जलील यांना बॅकफूटवर पाठवण्याचं काम सुद्धा शिरसाटांनी केलंय. दुसरी घटना म्हणजे इम्तियाज जलीलांबद्दल संभ्रम निर्माण करणं. माजी खासदार imtiaz jaleel यांनी आरोप केल्यानंतर sanjay shirsat यांनी त्यावर प्रतिक्रिया देणं टाळलं. मात्र माध्यमांनी sanjay shirsat यांचा पिच्छा सोडला नाही. त्यावेळी शिरसाट यांना जलीलांच्या आरोपांवर प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी त्यांनी प्रतिक्रिया दिली की imtiaz jaleel हे कोणाच्या तरी सांगण्यावरून आपल्यावर आरोप करतायत, अशी प्रतिक्रिया देऊन त्यांनी imtiaz jaleel यांच्याबद्दल संभ्रम निर्माण केला. त्यानंतर संजय शिरसाटांनी 3 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा नियोजन बैठकीदरम्यान माध्यमांना प्रतिक्रिया दिली. sanjay shirsat म्हणाले की सोडा हो, जलील यांच्या आरोपांचं काहीही एक होणार नाहीये. शिरसाट यांनी असं म्हणून जलील यांच्या आरोपांमधली हवाच काढून घेतली आहे.
तिसरी घटना म्हणजे ठाकरे गटाशी जुळवण्याचा प्रयत्न. काल ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता. त्यावर संजय शिरसाटांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना आदित्य ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिरसाट म्हणाले की आदित्य ठाकरे यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा. पोराने चांगलं राहावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं आणि लवकर लग्न करावं. तर दुसऱ्या बाजूला त्यांनी उद्धव ठाकरेंवर सुद्धा प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की जर ठाकरेंनी बोलवलं तर घरी भेटायला सुद्धा जाईल, आम्ही राजकारणापलीकडे सुद्धा नातं जपतो, असं ते म्हणाले. आता या दोन विधानाच्या माध्यमातून संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरमधील शिवसेना ठाकरे गटाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. चौथी घटना म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना खुश करण्याचा प्रयत्न. काही दिवसांपासून संजय शिरसाट हे निधी वाटपावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांवर नाराज असल्याचं दिसत होते. पण 2 दिवसांपूर्वीच त्यांनी आपण नाराज नसल्याचं स्पष्ट करून अजित पवारांसोबतचे मतभेद मिटवलेत. तर दुसऱ्या बाजूला समाजभूषण पुरस्कार सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा सत्कार करून त्यांच्याशी सलोखा साधण्याचा प्रयत्न केलाय. भविष्यात आपल्यावर होणाऱ्या आरोपांमुळे मंत्रिपद धोक्यात आलं तर त्यावेळी फडणवीस आणि अजितदादांशी चांगले संबंध राहतील अशी फिल्डिंग शिरसाटांनी करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. आता या 4 घटना जर लक्षात घेतल्या तर संजय शिरसाट हे कुठेतरी आपल्या डॅमेज कंट्रोलमध्ये लागले असल्याचं दिसतंय. तर यावर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.